नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पर्यावरणासाठी रूपांतरचा निर्धार, शाश्वत शेतीसाठी शहरी विद्यार्थ्यांचा संकल्प. Mukesh Patel School of Technology Management and Engineering College, Mumbai यांच्या माध्यमातून व रूपांतर यांच्या सहयोगातून चिपळूण येथे नुकताच भव्य दिव्य असा एक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात सदर कॉलेज मार्फत पर्यावरणाला पूरक अशी शेती व शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीतून अधिकाधिक उत्पन्न कसे मिळेल याबाबत कार्यशाळा आयोजित केली होती. यामध्ये शेतकऱ्यांचे उत्पन्न कसं वाढवता येईल व शेतकऱ्यांना पर्यावरण पूरक अशी कशी शेती करता येईल याबाबत सदर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी चिपळूण येथील कृषी अधिकाऱ्यांना आपला प्रोजेक्ट सादर केला. सदर प्रोजेक्ट सादर करताना मिहीर राऊत, ध्रुव भंडारी, अंकुश परब या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय काम केलं. सदर प्रोजेक्टसाठी प्रतिभाताई यांनी विद्यार्थ्यांना मदत केली. शहरातील मुलांना शेतीबाबत तसेच पर्यावरण पूरक अशी शेती करण्याबाबत जी काही आस्था त्यांच्या मनात निर्माण झाली आहे, त्याचं अनेक स्तरातून कौतुक केलं जात आहे. indianews28साठी bhiwandi मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
खूप होते त्याच्यात. तर आम्ही डिरेक्ट फार्मर्स मार्केट.
आणि त्याच्यामध्ये कोणत्या पिकाचं मार्केटिंग?
तर रिसेंटली भेंडीचं झालंय.
भेंडीचं. हां.
हा, तर काय झालं होतं, एक वॉचमॅन होता आमच्याकडं, एअरपोर्टचा वॉचमॅन होता. त्याच्याकडं लहान जमीन होती, तर तो भेंडीचा हे पिकवायचा आणि त्याचा आज 8 वर्षानंतर इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस आहे
ओके.
आणि तो फ्लरिश झालाय खूप.
हां.
दुसरा आहे आपल्याकडं विशुद्ध.
त्यामध्ये अजून कुठले एखादं उदाहरण आहे का? म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं तुम्ही जो कनेक्ट केला
हो, आपल्याकडे अजून 5 प्रोजेक्ट आहे झीनमध्ये.
ये लेना, ये पकड़ो, ये लेना,
हा झीनमध्ये.
झीनमध्ये अजून 2 आहे सर.
ये पकड़ा
ते माझे सिनियर तुम्हाला अजून बेटर एक्सप्लेन करू शकतात.
1 2 3 और ये आना चाहिए।
ठीक आहे. पण हा जो प्रोजेक्ट होता ना, हा एवढा चांगला झाला की आम्हाला त्याच्याकडे बघावं नाही लागलं, बघावं लागलंच नाही.
नंतर पुन्हा त्याचं स्वयं झालं.
मग हा, तर ते ऑटोमॅटिक मोडमध्ये गेलं.
तर कनेक्ट केलं म्हणजे नेमकं काय केलं? म्हणजे तुम्ही कनेक्ट केलं म्हणजे नेमकं काय?
तर आम्ही जे मार्केट बनवलं होतं त्यांच्यासाठी, फॉर एक्झाम्पल ड्युरिंग म्हणजे हे प्रोजेक्टसाठी स्पेसिफिकली आम्ही त्यांना शिकवलं की तुम्ही डिरेक्टली कस्टमरला अप्रोच कसं करू शकता, ऑनलाईन अँड ऑफलाईन बोथ. हे पहिलं शिकवलं आम्ही त्यांना. सेकंड, त्यांना हे शिकवलं की इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट करायचं किती इझी आहे. आणि ह्याच्यात आम्हाला काय भेटलं तर ते एक्सपिरियन्स, शिकवायचं आणि शिकायचं, हे दोघं एक्सपिरियन्स. ते जे सगळं प्रॉफिट होतं ते त्यांनाच गेलं. आमचं 0% कॉस्ट, काहीच नाही. अँड रेव्हेन्यू 30 लाख रुपये, त्याच्यात 8 लाख रुपये त्यांचा प्रॉफिट होता.
हां.
आता हे काय होतं माहिती आहे का, जसं आपल्याकडचे शेतकरी, समजा एक शेतकरी आला की त्याला आपला भेंडी आपल्या इकडे देतात, कुठे कृषी उत्पन्नातच देतात भेंडी विकायला किंवा भेंडी हे करायला पुढे.
हां.
तर आम्ही काय करतो आता, ते शहरात काय होतं आहे मुंबईमध्ये की तो भेंडी येतो मार्केटमध्ये किंवा मार्केटच्या डीलरमध्ये, तो मधला कमिशन खातो आणि पुढे विकतो. तर आमचं काय काम आहे, आपण NGO नाही होत, आम्ही NPO आहोत. म्हणजे काय, नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन झालं. NGO आलं की तिथे कमिशन येतं, आम्ही काम त्यांच्यासारखंच करतोय, फक्त एवढंच की जिथे NGO beneficiary म्हणजे आपल्यासारख्या लोकांना 2% किंवा 3% देतं, तिथे आम्ही त्यांना डायरेक्टली 50-60% कंपल्सरी त्यांचा असतो रॉ मटेरियल काढून. आता भेंडीमध्ये रॉ मटेरियलमध्ये त्याचा खर्च झाला की बी पिकं फिरणं, त्याचं काय बोलतात आपलं लावणं आहे त्याचं पिकाचं आणि बाकी खर्च येणार आहे, प्रोडक्शन कॉस्ट आहे, ती कट करून जेवढा केवढा प्रॉफिट जाईल तो डायरेक्टली बेनिफिशरीच्या अकाउंटमध्ये जातो.
प्रोडक्शन कॉस्ट आली.
आणि आम्ही काहीतरी 1 ते 2% काय घेतो की मार्केटिंग केली आपण तर ते 1 ते 2% येतो, म्हणजे ते जास्तही नव्हे तर हजारांमध्ये असतं.
म्हणजे मार्केटिंग तुम्ही करत होता.
हां, आणि त्यांचा पूर्ण बिझनेस करून देणं आणि त्यांना समजवणं. तुम्हाला समजेल हे बाकीचे प्रोजेक्ट आहेत ना, तुम्हाला अजून समजेल. पहिले हे का हे जुने प्रोजेक्ट आहेत, आमचे सर्वात पहिले प्रोजेक्ट होते. नेक्स्ट.
विशुद्ध है. विशुद्ध में हमने नॉन टॉक्सिक वॉशिंग पाउडर बनाया और सस्टेनेबल सैनिटरी पैड्स बनाए विमेन के लिए और फिर उनको वो बिजनेस बना के और फिर ऑलमोस्ट 800 विमेन को हमने इसमें इंक्लूड किया.
यात आम्ही तेच केलं की नॉर्मली जे शहरात पण भेटतं आपल्याला माहिती आहे, पण हे सुट्टे असतं थोडं, तर पवईसारख्या रिजनमध्ये किंवा आपल्या धारावीमध्ये किंवा आपल्या घाटकोपर वेस्टमध्ये तिकडे जरा चाळ आहे किंवा कुर्ला वेस्टमध्ये, तिथे पोरं आम्ही जाऊन विकायचो.
नाही नाही, पण त्याच्यामध्ये डिफरन्स काय, म्हणजे नॉन टॉक्झिक म्हणजे काय, याच्यामध्ये काही टॉक्झिक आहे, त्याच्यामध्ये काही नाही.
नव्हे, टॉक्सिक नव्हे, त्यात काहीच हे नाही, म्हणजे जसं आपलं केमिकल्स असतात ना ते कमी वापरलेत आणि नाहीच आहेत मोस्टली.
केमिकल्स.
नाही नाही.
आणि ते बनवलं कुठं?
ते बनवलं मुंबईमध्ये.
नाही नाही, म्हणजे माझा प्रश्न.
तर सर, फक्त तुम्हाला एक सिम्पल हे सांगतो, बनवणाऱ्या लेडीज त्यांना रोजगार.
हे रोजगार.